जळगाव जिल्ह्यात सरकारी अधिकारी आणि कर्मचाऱ्याकडून घेतल्या जाणाऱ्या लाचखोरीची घटना वाढल्या आहे. आठवड्यातून एक तरी लाचखोरीच्या बातमी समोर येत आहे. अशातच आता जळगाव महानगरपालिकेच्या आरोग्य विभागात कार्यरत असलेल्या एका लिपिकास लाच घेताना जळगावच्या एसीबीने रंगेहात अटक केल्याने खळबळ उडाली. लिपिकाला ताब्यात घेऊन पुढील चौकशी सुरू केली आहे. एका तक्रारदाराने जळगाव येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे लिपिकाच्या विरोधात तक्रार दाखल केली होती. या तक्रारीची पडताळणी केल्यानंतर मंगळवारी 19 ऑगस्ट रोजी दुपारी 4 ते 5 वाजेच्या सुमारास एसीबीच्या पथकाने कारवाईचे नियोजन केले. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने ही कारवाई अत्यंत गोपनीय पद्धतीने पार पाडली. कारवाईनंतर लिपिकास ताब्यात घेण्यात आले असून त्यांची कसून चौकशी केली जात आहे. या संदर्भात शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल नोंदवण्यात आला आहे. या कारवाईमुळे महापालिकेत खळबळ उडाली आहे.
संपादक शेखर सोनवणे यांचा रिपोर्ट, POLICE ROUND, Nashik.